प्रशोभितवने मांसातिभारं वहन् वाचा शम्मली शम्मलीति वितरन् पीयूषवर्षं प्रभु निःशेषं शमयन्नलर्कनृपतेस्तापत्रयं लीलया तं दत्तं प्रणमे समस्तविदुषा मीशं गुणानां निधिं श्री दत्तात्रेय महाराज. आपला आजचा कार्यक्रम पंचावतार उपहार संन्यास दीक्षा विधी आणि मंदिराचे भूमी उत्खनन बरेचसे कार्यक्रम पार पडले आहेत. आमची इच्छा होती शहादांच्या दादांकडून आम्ही काय ऐकून घ्यावं, कारण ते आम्हाला वडील आहेत. आता वृद्धानुक्रमे वर्तावे या नात्याने त्यांच्याकडे माईक केला, पण ते म्हणतात याच्याकडे द्या. आता रकाना असा आहे दादाजी की सभाध्यक्षाने सगळ्यांना शेवटी बोलायचं असते, तुम्ही मला आरंभी बोलायला सांगता आणि मला ते ज्याला सोयीचं पडते शेवटी बोलणं, कारण थोडक्यात बोलता येते, मोकळं होता येते, नाही का? पण आता ते त्यांनी आग्रह धरला आहे तरी मला थोडक्यातच बोलावं लागणार आहे, जास्त बोलण्याची क्षमता माझ्यात नाही. दादामध्ये ती बोलण्याची क्षमता फार आहे, हे बोलतात. आता दोन तास बसून ठेवलं तरी बोलतील ते. तुम्ही म्हणाल तितका वेळ तुम्हाला ते निरूपण करते. हा, आणि तुम्हालाही असं वाटेल आप बोलते रहो, हमें सुनते हम सुनते रहे. हाँ, और ये सिलसिला <laughs> चलता ही रहे असं तुम्हालाही वाटेल. आता आमच्याजवळ तेवढे त्यांच्यासारखे रसाळ शब्दही नाहीत आणि एवढ्या मोठ्या ज्ञानाचं भांडार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे वरुळ गाव आमच्या आवडीचं, खरीच गोष्ट आहे ती काय वरवर मी सांगितले. सर्वप्रथम या गावात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली मला आणण्यात आलं, गावकऱ्यांच्या आग्रहानं. आलो होतो दुसऱ्या उद्देशानं, पण तिथून मग इथेही आणण्यात आलं. आणि तसं पूर्वी लहानपणी काही देवपूजा करायला आलो असेल, फारसा संबंध नव्हता, पण जेव्हा त्या वेळेला आलो तेव्हा मला असं लक्षात आलं, आम्ही कोरा वेदवंत कोरा वेदवंत वासनिक वासनिक ऐकत असतो, ते सगळे कोरे वासना वेदवंत आणि वासनिक या गावात मला त्या काळात दिसले. आता त्यातली बरीचशी वयोवृद्ध मंडळी देवदर्शनाला गेली, त्यांची नावही मला आता आठवत नाहीत. पण हे गाव खरोखर सगुण आहे, ज्याला सगुण म्हणतात असे सगुण लोक इथे खरोखरच आहेत. आणि या गावाला आता हे श्री इथलं अधिष्ठान मुख्य मूर्ती ज्याला केशराज बाबा म्हणतात, तसं या परिसरामध्ये सारंगखेड्याचे दत्तोबा आणि खर्द्याचे दत्तोबा आणि वरुळकालीच्या केशराज बाबा आणि तिकडे लोणखेड्यातली शिनाई ही प्रसिद्ध दैवत आहेत. आणि त्या माध्यमानं म्हणजे या महानुभावांचा धर्म या परिसरात टिकून आहे. असा इथे या गावाचा आम्हाला येण्याचा योग आपण लोकांनी आणून दिला, त्याबद्दल आपण खरोखरच आम्ही आपले आभार मानतो. वास्तविक तुम्ही काही आमच्यावर बरद जबरदस्ती केली नाही, काय फार याच्याने आपण सगळं प्रार्थना म्हणलं आणि आम्ही ते हर्ष सहर्ष मानलं, यायलाच पाहिजे. अशा गावाला नाही यायचं, कोणत्या गावाला यायचं. आता एकूण कार्यक्रम जवळजवळ पार पडला आहे. मी जास्त बोलू शकणारच नाही. या वरुळ गावात या तुम्हा सर्वांना जसा आजचा कार्यक्रम झाला, साधू संतांचा आपणा सर्वांना फार मोठा लाभ झाला, असे लाभ सतत मिळत राहोत. आपणा सर्वांना खूप खूप देवधर्म घडत राहो. आणि इथून बरेच लोक अनुसरले आहेत, कानडीतूनही अनुसरले आहेत, वरुडमधूनही अनुसरले आहेत. त्या सर्वांचे अनुकरण आपणाला घडो अशी देवाजवळ प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. तुम्हा सर्वांना यावत चंद्र दिवा करो, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वथा नावरो, सदंग्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, भव मन भव चरित्री जडो. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. बोलणं आपण ऐकत राहा, खूप वेळ ऐकत राहा. मी कबूल केल्याप्रमाणे अकरा वाजेपर्यंत थांबेन म्हटलं होतं. मला आता निघायचं आहे, आपण कोणी उठू नका. आणि त्या.